अनधिकृत मशिदींविरोधात KiritSomaiya आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि KiritSomaiya मुलुंड पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन करतायत. मुलुंडच्या जलाराम मार्केटमधील अनधिकृत मशिदींवर कारवाईची मागणी KiritSomaiya यांनी केली आहे आणि मशिदींवरील अनधिकृत भोंगे हटवण्याची सुद्धा KiritSomaiya यांची मागणी आहे आणि त्याच विरोधात त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. बरेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात. हातामध्ये अनधिकृत भोंगे काढावेच लागतील अशा आशयाचे बॅनर्स आपल्याला या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये सोबत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि अनधिकृत मशिदींविरोधात KiritSomaiya आक्रमक झालेत. अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेश, आपण पाहतोय KiritSomaiya बरेच आक्रमक झालेले आहेत. अनधिकृत मशिदींविरोधात आणि भोंग्यांविरोधात सोमय्यांचा हा आक्रमक पवित्रा, काय नेमकं म्हणणं आहे त्यांचं?
श्रद्धा, आपण जर बघितलं तर अनधिकृत मस्जिद असतील, त्याचबरोबर अनधिकृत भोंगे या संदर्भात KiritSomaiya यांनी आंदोलन पुकारल्याचं आपल्याला पाहायला मिळते. बरोबर आज सकाळी बारा वाजता त्यांनी ठिय्या आंदोलन करण्याचं काल सांगितलं होतं, त्याचप्रमाणे ते आज बारा वाजता मुलुंड पोलीस स्टेशनच्या बाहेर आले, त्यांनी आंदोलन करायला सुरुवात केली. मुंबई मुलुंडमधील अनेक जे मस्जिद आहेत त्या संदर्भात भोंगे असतील त्या संदर्भात KiritSomaiya आता आंदोलन करण्याचं आपल्याला पाहायला मिळते. ते आता सध्या आंदोलन करत असताना आतमध्ये आले, पोलिसांसोबत आता ते चर्चा करतायत. पोलीस असतील, इथे इकडचे मुलुंड पोलीस स्टेशनमधील जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, त्याचबरोबर KiritSomaiya हे आंदो त्यांच्यासोबत आता बैठक सुरू आहे. त्यासोबत स्थानिक आमदार मिहीर कोटेचा ते देखील इथे दाखल झालेले आहेत. जे मुलुंडमधील अनेक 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 ज्या मस्जिदी आहेत त्यामध्ये जे भोंगे आहेत ते अनधिकृत आहेत, त्याचबरोबर काही मस्जिदी आहेत त्या देखील अनधिकृत आहेत. यासाठी आपण जर बघू शकतो KiritSomaiya आता हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. ते जे सकाळी भोंगे हे वाजतात त्यामुळे अनेक नागरिकांना त्रास होतो. या संदर्भात आज त्यांचं ठिय्या आंदोलन मुलुंडमध्ये सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. जेव्हा आंदोलन सुरू झालं त्यात लगेच पोलिसांनी त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि त्यांना बोलले की आपण चर्चा करू, या संदर्भात चर्चा करून मार्ग सुटेल. त्याच संदर्भात आता ही चर्चा देखील आतमध्ये सुरू झालेली आहे. या चर्चेमध्ये काय होईल हे महत्त्वाचं असणार आहे. श्रद्धा,
अगदी. पण आपण पद्मेश पाहिलं तर पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे होते त्यांनी नोटीस बजावलेली होती KiritSomaiya यांना की हे आंदोलन तुम्ही पोलीस ठाण्याबाहेर करू नका, तरी सुद्धा ते आंदोलनावर ठाम आहेत. सध्या काही त्यांचं पोलिसांशी बोलणं झालेलं आहे का चर्चेपूर्वी?
आपण जर बघितलं की त्यांना ऑलरेडी कालच जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांनी नोटीस बजावली. त्यानंतर देखील KiritSomaiya आपण बघू शकतो की आंदोलनासाठी आले, पण त्यांनी आंदोलन सुरू केलं आणि त्यानंतर लगेच पोलिसांनी त्यांना आतमध्ये घेतलं. त्यांना बोलले की आपण बैठक घेऊ, बैठकीमध्ये चर्चा करूया, तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला सांगा, आम्ही त्यानुसार काय असेल जर अनधिकृत तर आम्ही कारवाई करू. त्या संदर्भात जी बैठक आहे ती आपण माझ्या मागे बघू शकता, ती माझ्या मागे ती बैठक ऑलरेडी सुरू झालेली आहे. मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये जो अनेक जो स्टाफ आहे, पोलीस अधिकारी आहे ते देखील इथे दाखल झाले आहेत, कार्यकर्ते देखील आता आतमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता ही जी चर्चा काय होईल हे बघायला खूप महत्त्वाचं असणार आहे. आपण जर बघितलं मुलुंडमधील जलाराम जे मार्केट आहे तिकडे तिकडे जे एक मस्जिद आहे त्याचबरोबर भोंगा आहे त्या संदर्भात एक मुख्यतः KiritSomaiya आक्रमक झाले होते. तुम्ही परमिशन कशी देऊ शकता असं त्यांनी पोलिसांना सवाल देखील केला. त्यामुळे कुठेतरी आता KiritSomaiya जेव्हा आक्रमक झाल्यानंतर पोलिसांनी त्यांना आतमध्ये आणलं. तर आपण बघू शकतो मागे जे आमदार आहेत ते देखील आहेत, जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत आणि अनेक जे पदाधिकारी असतात पदाधिकारी त्याचबरोबर पोलिसांचे जे अधिकारी देखील इथे बैठकीसाठी उपस्थित झालेले आहेत. श्रद्धा.
अगदी या सोमय्यांच्या मागणीनुसार त्यावर तोडगा निघतो का, बैठक निर्णायक होते का याकडे लक्ष असेल. अपडेट घेत राहू. पद्मेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. मुलुंडमधून आपण हे दृश्य पाहतोय. KiritSomaiya बरेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अनधिकृत भोंगे आणि अनधिकृत मशिदी हटवा अशी त्यांची तातडीची मागणी आहे आणि त्या संदर्भात वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षकांची त्यांची बैठक सुद्धा सुरू आहे. अनधिकृत मशिदींसमोर कारवाई करावीच लागेल अशी त्यांची मागणी आहे आणि त्याच संदर्भात KiritSomaiya यांचं हे पोलीस ठाण्याबाहेरच ठिय्या आंदोलन.